कुटुंबात मृत्यू झाल्यावर आपण आपले मुंडण का करतो? मित्रांनो, हिंदू धर्मात पुनर्जन्मावर अढळ विश्वास आहे. म्हणूनच मृताच्या आत्म्याला मुक्ती आणि शांती देण्यासाठी अनेक विधी देखील केले जातात. तुम्ही सर्वांनी पाहिले असेलच की हिंदू धर्मात जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो तेव्हा मृताचे नातेवाईक त्यांचे मुंडण करतात. परंतु तुम्ही कधी विचार केला आहे का की यामागील धार्मिक कारण काय आहे आणि असे का केले जाते? जर नसेल तर आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओद्वारे यामागील धार्मिक महत्त्व सांगूया. नमस्कार आणि श्री स्वामी संदेश ह्या यूट्यूब चॅनेलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, गरुडपुराण हा हिंदू धर्मातील एक पवित्र धागा आहे. असे एक पुराण आहे जे मृत्यूसारख्या गुंतागुंतीच्या विषयावर खूप खोलवर प्रकाश टाकते. या पुराणात आत्म्याच्या मृत्यूनंतरच्या जीवनाचे सविस्तर स्पष्टीकरण दिले आहे. गरुड पुराणानुसार नियम आणि कायद्यांनुसार केलेल्या कर्मानेच आत्म्याला पुढील जन्म मिळतो, म्हणजेच नवीन शरीरात प्रवेश मिळतो किंवा तो स्वर्गात जातो. आणि यातील एक कृती म्हणजे मृत्यूनंतर कुटुंबातील पुरुष सदस्यांचे मुंडण करणे. या मुंडनमध्ये डोक्यावरील आणि चेहऱ्यावरील सर्व केस काढून टाकले जातात. आता आपण एक नजर टाकूया. मित्रांनो, हे का करतात याचे पहिले कारण म्हणजे स्वच्छता. हे स्वच्छता लक्षात ठेवून केले जाते, कारण मृत्यूनंतर शरीरात बॅक्टेरिया स्थिरावू लागतात आणि ते अनेक बॅक्टेरियांचे घर बनते. नातेवाईक आणि कुटुंबातील सदस्य मृत्यूपासून ते स्मशानभूमीत अंत्यसंस्कार होईपर्यंत अनेक वेळा शरीराला स्पर्श करतात, ज्यामुळे जंतू त्यांच्या शरीरातही पोहोचले असण्याची शक्यता असते. म्हणूनच अंतिम संस्कारानंतर नखे कापणे, डोके मुंडणे आणि यासारख्या इतर विधी एकत्रितपणे केल्या जातात, जेणेकरून शरीर स्वच्छ करता येईल. डोके मुंडण केल्याने आपल्याला अनेक प्रकारच्या संसर्गांपासून आराम मिळतो आणि जे स्मशानभूमीत महिलांना प्रवेश नाही. हिंदू धर्मात त्यांच्यासाठी कोणतीही तरतूद नाही. हे कृतज्ञतेचे प्रतीक आहे. असे मानले जाते की नातेवाईकाच्या मृत्यूनंतर मुंडण करण्यामागील एक प्रमुख कारण म्हणजे मृत व्यक्तीबद्दल आदर आणि आदर दाखवणे. मृत व्यक्तीबद्दल आदराचे प्रतीक म्हणून मुंडण पाहिले जाते. मृत व्यक्तीने त्यांच्यासाठी खूप काही केल्यानंतर, अनेक वर्षे त्यांच्यावर प्रेम केल्यानंतर आणि इतके दिवस अनेक बाबतीत त्यांच्यासोबत उभे राहिल्यानंतर आपल्या कुटुंबाला सोडले आहे. म्हणूनच मुंडण हे सांसारिक कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून देखील केले जाते, जेणेकरून त्याच्या आत्म्याला या जगात नवीन जीवन मिळू शकेल. नियमांमुळे मिळणाऱ्या आदरामुळे समाधान मिळते.
ज्याप्रमाणे घरात मुलाच्या जन्मानंतर सूतक पाळले जाते, त्याचप्रमाणे गरुड पुराणानुसार कुटुंबातील सदस्याच्या मृत्यूनंतर पाळल्या जाणाऱ्या सूतकाला पाठक म्हणतात. असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर काही काळ त्याच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये एक प्रकारची अशुद्धता असते. मित्रांनो, आशुचित म्हणजे अशुद्धता. मुंडन केल्याने या अशुद्धतेपासून मुक्तता मिळते. म्हणूनच मृत व्यक्तीच्या कुटुंबातील सदस्यांना 10 दिवस आणि प्रतिसाद देणाऱ्यांना 12 ते 13 दिवस म्हणजेच या अवस्थेत ठेवावे. पिंडीचा प्रवाह पूर्ण होईपर्यंत वाचकाला पालनपूर भरतकाम करावे लागते. त्याच पुराणात असेही नमूद आहे की मृत्यूच्या 13व्या दिवसानंतर मृत व्यक्तीच्या वस्तू गरजूंमध्ये वाटल्या पाहिजेत. मित्रांनो, केस मुंडण्याचे शेवटचे कारण म्हणजे सर्व शारीरिक संबंध तोडणे. गरुड पुराणानुसार मृत व्यक्तीचा आत्मा त्याचा मृत्यू लगेच स्वीकारण्यास तयार नसतो. प्रथम तो शरीराभोवती फिरतो आणि नंतर विधींनंतर घरी किंवा नातेवाईकांकडे जातो. आजूबाजूला पण इंद्रियांच्या अभावामुळे ते शारीरिक संपर्क साधू शकत नाही, परंतु डोक्यावरील केस हे संपर्क स्थापित करण्यात मदत करतात. म्हणूनच हा संपर्क पूर्णपणे तोडण्यासाठी प्रत्येकाचे डोके मुंडले जाते. तर मित्रांनो, हिंदू धर्मात एखाद्या नातेवाईकाच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचे मुंडण करण्याची ही मुख्य कारणे होती. म्हणून आम्हाला आशा आहे की तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर खाली कमेंट करून आम्हाला कळवा आणि तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा. अशा अधिक आध्यात्मिक आणि धार्मिक माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या आजसाठी एवढेच. खूप खूप धन्यवाद.